हाय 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 हाय, एक नंबर.
हाय कर ना.
हा हा हा, हॅलो गाईस.
हेलो गाइस, तो हम यहाँ आ चुके हैं.
हॅलो.
हा हा.
हम पापड़ खाने आ चुके हैं.
तर अशा प्रकारे आमची हालत बघू शकता.
बारकीच पार्टी,
सध्या तर रोजचाच चिकना होऊन राहतो, पण आता सध्या नर. <laughs> सो अरुण भाई, बर्थडे पार्टी बॉय
बारकीच पार्टी चालली आमची.
इकडे इकडे खास फॅमिली.
आणि इकडे खास family. So welcome back. Long time आम्ही ब्लॉग शूट करतोय फायनल मित्रांनो, सह फॅमिली सोबत. आणि इथे बघू शकतो, हे तुमचा पॅक तुम्ही घेऊन जाऊ शकतो.
तुमचा बॅग तुम्ही घेऊन जावे.
तर बघू शकता डिझाईन केलेला आहे तो सुद्धा. हे बघा मित्रांनो, हे डिझाईन करणारे माणूस छान आहे. तसं आवडला मला डिझाईन तुझी, खरंच सांगता आवडली, एक नंबर. हुचला भावानो, म्युझिक अशी आहे
मारा पॅक,
त्यांच्या गलासमध्ये ठेव तिकडून.
की
मारा पॅक.
तर मित्रांनो हा जी आहे ना आपली काय सांगती स्टाईल जी आहे ती लास्ट, हा याच्या नंतर तुम्हाला बघायला भेटणार नाहीये.
फोटो तर ठेव बारका.
हे जी आहे ना लास्टचं आमचं आठवणूक, कारण का
ए हात पुरवा.
बाईक कोणाला पाहिजे असेल
ही जी वाढवली जेवढी
आई आहे इकडे
बाईक द्या.
ना ती म्हणजे आवनीची वाढवली नाही तर वाढवली नसती.
काहीतरी खाया.
बट लास्टच्या याच्यामध्ये
हा द्या.
फोटो फोटो.
हे घ्या, पाठव तिकडं, हे पोरीला पाठव
छोटा पाकिट.
छोटा पॅकेट. आता आमचे परत मागायचं ना.
तुमच्या तीन पॅक इथं मारलेले पावशेर पावशेर.
पावशेर पावशेर कोणी मारलाय? अच्छा, बारक्याने वाटतं मारलाय. मारलास का रे तू? नाही. <laughs> तसा माणूस हुशार आहे आयुष्यभर. होय भाई, तू घेतोस का नाही? हा हा, तशा प्रकारे घेतलेला आहेस बारकाच. पाय हलूच हलूच घेते. ताईसला
आम्ही तर एक पेन आहे.
एक तुला. होय, तू ताईसला खरं याच्यात लावचाल ना तू.
बेस्ट तुला.
अरे वा, हार्ट शेप मध्ये आहे पण, आयुष्यपत. <laughs> एक नंबर.
गळा शिकून ठेव.
हो, तो ताईसला तिकडे ठेव, आतमध्ये बघ, आतमध्ये नाही.
ते एकदा टाका याच्यात करा.
हा ठीक आहे, तिकडे ठेव. मामे, होय मामे, हो तर भाई इथं.
थंड आहे.
बाय. तर सुरुवात करूया आपल्या पार्टीला, छोटीशी पार्टी.
दे ना ती टेस्ट करायला तर.
सो पार्टीची सुरुवात चिप्स न. खाऊ पिऊ आणि भेटू तुम्हाला.
तर ए भावना घे ना, सगळे जण घे ना. हा चस करूया, चस लास्ट टाइम, एकदा लास्ट टाइम. हा हा चस.
हो पियाचा
ठेवायला सांगितले पी. फुल गार्डन गार्डन हो गया.
कडक.
हा ना, एक नंबर. म्हणजे याच्यासोबत आज घरची पकोडे पण भेटलेले आहेत आपल्याला. छोट्याला, छोटू खालीस तू? एक नंबर. तर मी पकोडे बनवले आहेत पावसामध्ये, एक नंबर.
एवढे उरले.
गावान आमचे पकोडे आलेले आहेत.
पान भजिया, पान भजिया.
पानभज्या.
चिल्ली झाले आहे, दवासा पडला त्याच्यावर.
ना, एक नंबर.
त्याला देस तिकडे.
ए हार्ट शेप मध्ये बनवले, एक नंबर आहेत नाही?
दोन दोन दे. तिकडे देस ना, एक एक खातील बाय. दे ना हातात ना दे.
एक नंबर भाई, काय एक नंबर.
एक एक देस ना, आता अख्खे देशील तर मग काय?
मला पानाची याच्यामध्ये बनवलेत. हा नाही, हा पानाचा ठेचा, पानाचं बघू शकता,
ए, बुडवून खायचे. अरे, बुडवून खायचे.
मस्त आहे.
पान आहेत ती.
मस्त आहे.
उद्या पान इकडे.
गोड पान.
वाव, पाचा मस्त. आहा, चाकणा पण आहे, दोन दोन आहेत. आहा, भाई ने लगा है फिल्म के साथ पकोड़े. <laughs>
फार
एक नंबर. घे ना थोडीशी, हे पण नाही.
बदल नको.
आ, एक नंबर. ए घे तू छोट्या, तुझा एक, तुझा हा
उघडलाय.
घे बघ. मस्त. हा या हा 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 हा. काय ऍक्टिंग केली पोरांनी.
तर झाली अशी आमची. अरे वा वा वा, बायला लगे मुशा फुटल्या. <laughs>